नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता जाणार आहे कासार्डे साटमवाडी या ठिकाणी आणि त्या ठिकाणी राणे परिवार आहे, त्यांच्याकडे पिढ्यानपिढ्या एक दहीहंडी म्हणजे गोकुळाष्टमी आणि दहीहंडी असा कार्यक्रम चाला साजरा होतो आणि पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम साजरा होतो. आणि त्यांच्याकडे ही जी परंपरा आहे ती पिढ्यानपिढ्या चालू आहे, म्हणजे जवळपास दीडशे दोनशे वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. तर हा वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम बघायला आम्ही चाललो आहे साटमवाडी, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी जाऊन हा कार्यक्रमाची संपूर्ण माहिती घेऊया. आणि विशेष म्हणजे हा फक्त राणे परिवाराचा कार्यक्रम नाही आहे, तर त्यांच्या वाडीचा, त्यांच्या गावातील अन्य व्यक्तीसुद्धा त्यामध्ये सहभागी घेतात. त्याच्यामुळे मोठ्या स्वरूपात हा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम साजरा केल्यामुळे त्यांची परंपरा कशी आहे ती बघूया, कारण कोकणातल्या वेगवेगळ्या परंपरा आपल्याला बघायला म्हणजे बरं वाटतं. काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं सादरीकरण असतं. तर आता त्यांचा कशा प्रकारे दहीहंडी ते साजरं करतात ते बघूया, म्हणजे त्यांच्या कशा त्यांच्याकडे कशा प्रकारे दहीहंडी फोडतात ते बघूया. आणि त्यांच्याकडे सुद्धा एक वेगळी पद्धत आहे दहीहंडी फोडण्याची, ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि मस्त मजा येणार आहे एपिसोडमध्ये. त्यामुळे संपूर्ण एपिसोड पहा आणि तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर आता मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेणार आहे. तर मी चाललो आहे आता कासार्डे साटमवाडी या ठिकाणी. तर आता आपण आलो आहे साटमवाडीमध्ये, राणे यांच्या घरी चाललो आहे. ही निसर्गरम्य साटमवाडी बघतोय, कासार्डे. तर आता आपण राणे यांच्या घरी आलोय, कासार्डेमध्ये आता आपण, आणि यांचा आता कार्यक्रम चालू आहे तिकडे. त्यांचा मांड आहे, थोडा वेळ आता कार्यक्रम चालू आहे. दुपारच्या आता अडीच वाजले, साधारण तीन पासून कार्यक्रम चालू आहे.
संतोष नारायण राणे आहेत आणि त्यांच्यावर बाकी राणे कुटुंबीय सुद्धा आहेत. आता तुमचा म्हणजे सण कधीपासून चालू आहे मांड तुमच्या घरात?
ह्या जवळपास पावणे दोनशे वर्षे झाली ती या सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात.
हा, आता तुम्ही मूळ राणे कुठचे? कांदळे गावचे ना?
आम्ही कांदळगावचे राणे.
मग तेव्हापासून तुमचा चालू आहे म्हणजे इकडे आता कासार्डे किती वर्ष आले तुम्हाला साधारण?
ते आमचे जे पूर्वज म्हणजे आमच्या या संपूर्ण राणे घराण्याचे पूर्वज म्हणून राजबा राणे, त्याच्यानंतर ही आता सहावी पिढी आमची.
हम्म. ओके, मग तेव्हापासून साधारण म्हणजे दोन अडीचशे दोनशे अडीचशे वर्ष चालू आहे.
हो, दोन.
आणि तुमच्याकडे मग काय काय असतो कार्यक्रम, म्हणजे काल काय झाला कार्यक्रम?
काल आम्ही पहिल्यांदा गोकुळ इथे गोकुळ स्थापना म्हणजे श्रीकृष्णाची मूर्ती आणि गोकुळ असं एक आम्ही स्थापना करतो.
हा हा हा
जन्माष्टमीचा कार्यक्रम तो. तिथे स संध्याकाळी तीन वाजता भटजींच्या हस्ते पूजा होते.
हम्म
तिथले जे आमचा को कोणीतरी एक माणूस आमच्या कुटुंबापैकी तो पूजा करतो सहकुटुंब, आणि त्यानंतर सर्व वाडीतील जी मंडळी आहे ती पूजा करते.
हा.
आणि रात्री भजन आणि याचा जन्माष्टमीचा कार्यक्रम म्हणजे जन्मोत्सव होतो बारा वाजता. आणि
आता आज पण भजन होणार आणि दहीहंडी फुटणार आहे.
हो,
ओके, म्हणजे तुमची पारंपरिक दहीहंडी आहे पहिल्यापासून.
दहीहंडीचं हो.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आता तुमच्या घरात किती लोक आहेत म्हणजे या राणे कुटुंबियामध्ये अंदाजे?
आता आम्ही कुटुंब म्हटल्यानंतर आम्ही सहा कुटुंब आहोत आता, आणि त्यांची जवळपास सगळी मिळून एक सत्तर
हा,
ऐंशी ऐंशी
सत्तर ऐंशी लोक आहेत.
सत्तर ऐंशी लोकांचं म्हणजे हा समारंभ आहे.
सत्तर ऐंशी लोक.
आणि आता मुंबईपासून सगळी लोक आले.
हां, मुंबईवरनं सगळी जेवढ्या भागात लोक राहतात ती सगळी लोक ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून येतात गावात.
हा बरोबर, ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
पाहुणे पण आलेले आहेत.
हा, आणि पाहुणे पण आले, मग वाडीतले सगळे.
पाहुणे पण वाडीतील सर्व आलेले आहेत, बरोबर.
बरोबर, पूर्ण वाडी मिळून कार्यक्रम करतोय.
हां हां, वाडी सहकार्य करून वाडीच्या तर्फे आमचा कार्यक्रम पूर्ण, एकमेव
बरोबर, तुमच्या वाडीचा एकमेव कार्यक्रम आहे ना?
हो,
हा बरोबर, म्हणजे फक्त आपलं राण्यांचा नाही तर वाडीचा सुद्धा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम हो, सर्व एकमेव. नाही नाही नाही, फक्त राहणार नाही,
हा, वाडी त्याच्या सहभागी
हा बरोबर,
रा
पूर्णपणे असते.
सगळे पाहुणे मंडळी असतात.
संपूर्ण वाडी सहभागी आहे. आजूबाजूच्या वाड्या, राऊतवाडी आहे, अंकरवाडी आहे, पारकरवाडी, भोगलवाडी ह्या पण सहभाग येतात, बघायला येतात लोक, आवर्जून बघायला येतात इकडे.
हम्म हा, ती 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 लोक पण येतात. हा हा, आणि आता तुमचा भजनाचा कार्यक्रम आहे.
हो, आता भजन इथे भजन होईल पहिलं, आतमध्ये भजन होईल थोडं, नंतर पंधरा मिनिटानंतर बाहेर भजन उभे करतील अर्धा तास, नंतर मग हंडी फोडायला कार्यक्रम.
हा हा हा, हंडी फोडणार.
हो.
ओके, तर अशा प्रकारे कार्यक्रम आहे आणि सगळे आता एकत्र गेले तिकडे. थोडा वेळात आपण भजनाचा आनंद घेऊया. उमेश इंदप आहेत राणे यांचे, तुम्ही भाची लागतं ना?
हो, वाचे वाचे.
आणि पहिल्यांदा झालं ना तुम्ही?
हो, पहिल्यांदा उत्सव अटेंड करायला आलो आहे.
हम्म. कोळशीचे इंदप आहेत ते.
येस, कोळशी.
तुमच्याकडे पण मांड असतो ना कोळशी?
हो, कोळशीला मान नसतो.
आज आज कार्यक्रम चालू आहे तिकडे.
चालू आहे, चालू. पण हा इथे चांगला म्हणजे पहिल्यांदा योग आला, सुट्टी आली म्हणून पहिल्यांदा इकडे आलोय
हा ओके, तर म्हणजे आता म्हणजे म्हणजे तुमचं म्हणजे भाची झाल्यापासून पहिल्यांदा झालं लाईफ मध्ये पहिल्यांदा.
आणि भरपूर उत्सुकता इकडे. हो, लाईफ मध्ये पहिल्यांदा अटेंड करतो.
चांगलं चांगलं. आता बघू यांचा कार्यक्रम कसा आहे तो. आणि तुमच्याबरोबर पण आले ते?
हे माझा भाऊ आहे संजय आप्पा इंदप कोळोशी आणि सुजय आप सुजय संजय इंदप
हा हा ओके, तर आता कोळशीवर आले कार्यक्रम बघण्यासाठी खास. आणि भाचे आहेत ते राण्यांचे.
आणि माझे मामा आहेत.
हे मामा ना? काय ना तुमचा?
परशुराम परशुराम राणे. ओके, हे सगळे आता त्यांचा कार्यक्रम थोडा चालू आहे, आपण त्याचा आनंद घ्या. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thank you thank you नमस्कार.
तयारी झाली. थोडा भजन पण चालू आहे. नॅम काढतो
गाडी कोणती टाळ पाच टाळ
इकडे, नेमा काढतो आणि खांब पूर्ण करतो.
इकडे बैल
सावऱ्या विठ्ठला सावऱ्या रेणुका माता. गणपती लंबोदरा. परब्रह्म तो महाविष्णू. धरणी माता, धरणी माता. निरवर्ण कृष्ण भगवान, निरवर्ण निरवर्ण कृष्ण भगवान.